चंद्रपूरमधील सरदार पटेल मेमोरियल ट्रस्ट चंद्रपूरद्वारा संचालित राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न गेल्या 2017पासून प्रलंबित आहे. या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांनी मूक मोर्चा काढून या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये सर्व याचिकाही दाखल करण्यात आलेल्या होत्या. या याचिकांना डोळ्यासमोर ठेवत 8 जानेवारी रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सर्वोदय सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टला आदेश दिला की कर्मचाऱ्यांचे वेतन लवकरात लवकर अदा करण्यात यावे. त्या दृष्टिकोनातून सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष तथा गोंडवाना विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर विजय आईंचवार यांनी सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टची गडचिरोली येथील जी जागा आहे, नामदेवराव पोरेड्डीवार महाविद्यालयाची जागा आणि इमारत विकून त्यातून येणाऱ्या पैशातून कर्मचाऱ्यांचं काही वेतन अदा करण्यात येईल असं शपथपत्र नागपूर खंडपीठामध्ये सादर केलं. या संदर्भामध्ये वास्तव परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी याच्या संदर्भातला कुठलाही प्रस्ताव विद्यापीठाकडे उपलब्ध नाही असं स्पष्ट करत या प्रश्नावर एक प्रश्नार्थक चिन्ह निर्माण केलं.
Sir, Sardar Patel memorial trust Chandrapur ही गोंडवाना विद्यापीठाला गडचिरोली येथील जागा विकणार आहे आणि तसा प्रस्ताव आपण शासनाला पाठवला आहे असं म्हणत आहे. याबाबत आपलं काय मत आहे? गोंडवाना विद्यापीठ ती जागा खरेदी करणार आहे का?
या संदर्भात ज्यावेळेला माझ्याकडे सन्माननीय उच्च न्यायालयाचा ऑर्डर आलेला आहे, त्या ऑर्डरचा सध्या अभ्यास आमची लीगल टीम करते आहे. परंतु प्रथमदर्शनी गोंडवाना विद्यापीठाच्या संदर्भामध्ये सध्या अशा प्रकारच्या कुठल्याही जागेची आवश्यकता गोंडवाना विद्यापीठाला नाही, कारण गोंडवाना विद्यापीठाने स्वतः स्वतःची 170 एकर जागा घेतलेली असून गोंडवाना विद्यापीठाला अतिरिक्त जागेची सध्या तरी गरज नाही. त्यामुळे हा प्रस्ताव अजून गोंडवाना विद्यापीठाकडे विचारार्थ आलेला नाही. मी कुलगुरू होण्याच्या पूर्वी कदाचित हा प्रस्ताव आला असेल तर त्या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश मी सन्माननीय अधिष्ठाता विज्ञान आणि तंत्रज्ञानांना दिलेले आहेत आणि आमचे विधी अधिकारी आणि सन्माननीय अधिष्ठाता विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आज संध्याकाळपर्यंत माझ्यापुढे कागदपत्राची पूर्तता करतील. तसेच सन्माननीय कुलसचिव यांनाही मी सांगितलं आहे की या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये आपली काय बाजू मांडल्या जात आहे याची पूर्ण चौकशी करावी आणि संध्याकाळपर्यंत माझ्यापुढे तथ्यांवर आधारित अहवाल सादर करावा असं मी कुलसचिव आणि अधिष्ठाता यांना आदेशित केलं.
सर, असा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे का?
नाही, या संदर्भामध्ये संध्याकाळपर्यंत पूर्ण स्थिती स्पष्ट होईल.
थकीत वेतनाच्या अनुषंगाने नागपूर खंडपीठाने दिलेला जो निकाल आहे, निर्णय आहे, सध्याच्या दिलेल्या आदेशाच्या या संपूर्ण आदेशामुळे इथल्या कर्मचाऱ्यांमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. कर्मचाऱ्यांच्या मते आमचा पगार कसाही द्यावा, परंतु तो लवकरात लवकर द्यावा. या दृष्टिकोनातून टीचिंग असोसिएशन आणि नॉन टीचिंग असोसिएशन हे दोनही लोक आनंदात आहेत. आम्हाला हा पगार लवकरात लवकर मिळावा एवढीच अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
Rajiv Gandhi College of Engineering Research and Technology या कॉलेजचे सगळे कर्मचारी यांचा पगार 2017पासून व्यवस्थित देण्यात आलेला नाही आहे आणि या संदर्भात जी कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जी केस सुरू आहे, त्या संदर्भामध्ये आमची जी ट्रस्ट आहे, सरदार पटेल मेमोरियल ट्रस्ट आणि मॅनेजमेंट यांनी तिथे ॲफिडेविट दिलेलं आहे की जे गडचिरोलीचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते गोंडवाना इन्स्टिट्यूटला विकून त्या मोबदल्यामध्ये त्यांना काही पैसे मिळणार आहेत आणि जर ते पैसे मिळतील आणि असा यांनी जर प्रस्ताव पाठवलेला आहे, तर यांनी ही मॅनेजमेंट ही प्रक्रिया लवकरात लवकर करून आम्हाला आमचा थकीत जे वेतन आहे ते लवकरात लवकर देण्यात यावं, हीच आमची मॅनेजमेंटला आणि मॅनेजमेंटला विनंती आहे. त्यांनी हे काम लवकरात लवकर करावं आणि आमचा जो उरलेला पगार आहे तो लवकरात लवकर देण्यात यावा आणि ज्याप्रमाणे हायकोर्टाचा जो ऑर्डर आलेला आहे त्या ऑर्डरचं व्यवस्थित आणि लवकरात लवकर पालन करून जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे गडचिरोलीचं ते लवकरात लवकर गोंडवाना इन्स्टिट्यूटला विकून जे पैसे मिळतील त्या पैशाचा आमच्या पगारा स्वरूपामध्ये विल्हेवाट लावा, हीच विनंती आहे.
आमच्या मॅनेजमेंटनी हायकोर्टात जी आमची केस सुरू आहे पगाराबद्दल, म्हणजे थकीत पगाराबद्दल, त्याच्या बाबतीत तिथं एक ॲफिडेविट दिलेला आहे. या 8 तारखेला त्याचा ऑर्डर आला आहे आणि गडचिरोलीची जो आमचा गडचिरोलीचा कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, ते शासनाकडे त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे असा की ती जागा विकून गडचिरोलीला तो कॉलेज गडचिरोलीचा स्वाधीन करणार आहे आणि तिथून जे पैसे प्राप्त होणार आहे त्याच्यातून आमची थकीत सॅलरी ते देणार आहे. आणि असा निर्णय जर झाला आणि तो लवकर झाला तर मला आनंदच आहे की हा त्यांचं स्वागतच आहे आमच्या मॅनेजमेंटच्या लोकांचं की त्यांनी ही प्रक्रिया लवकरात लवकर करून आमचे थकीत वेतन देण्याची कृपा करा.
सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय आईंचवार यांच्याशी या प्रकरणाबाबत वारंवार भ्रमणध्वनीवर संपर्क साधल्यानंतर त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या संदर्भात मला कुठलंही भाष्य करायचं नाही असं स्पष्ट प्रतिक्रिया त्यांनी मला दिल्या. त्यामुळे एका बाजूला गोंडवाना विद्यापीठ सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टची गडचिरोली येथील जागा विकत घेणार का, तसा प्रस्ताव राज्य शासनाला सादर करण्यात आलेला आहे का, हा प्रश्न अनुत्तरित असून या प्रश्नावर गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी दिलेली प्रतिक्रिया मात्र संपूर्ण प्रकरणावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. याबाबत येणाऱ्या काळात काय निकाल लागतो, सरदार पटेल मेमोरियल ट्रस्टद्वारा संचालित राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांचे संपूर्ण वेतन लवकरात लवकर त्यांना मिळेल का की नाही, याबाबत आता चंद्रपूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्राचं लक्ष या संपूर्ण प्रश्नाकडे लागलेलं आहे. Adhunik Kesariसाठी श्याम मेळव, चंद्रपूर.